सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. तर 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार रोजी नवरात्रीला सुरुवात होत आहे. महिषासूर नावाच्या असुराशी अश्विन प्रतिपदा ते नवमी असं 9 दिवस युद्ध करून देवी आईने नवमीला रात्री महिषासुराला ठार मारलं. तेव्हापासून दुर्गा देवीला, अंबाबाईला महिषासूर मर्दिनी असे म्हटले जाते. तर या 9 दिवसाचा आपण आनंदाने, उत्साहाने आपण हा देवी आईचा उत्सव साजरा करत असतो. तर यावर्षी यंदाची नवरात्री 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार रोजी आलेली आहे. घटस्थापना आपल्या घराघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने घट बसवले जातात. तर जी महिला नवरात्रीत ही काही महत्त्वाची कामं करते आणि घटस्थापनेच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या आवडीच्या वस्तू आणते आणि आनंदाने त्या वस्तू वापरून आपल्या कुलदेवीचे घटस्थापन करते. म्हणजे ज्या घरात घट बसवतात त्या घरात घटस्थापना, काही घरांमध्ये अखंड दिवा, काही घरांमध्ये मंगल कलश, म्हणजे सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी, पण देवी आई आपली एकच आहे. तीच दुर्गा माता अंबाबाई, फक्त कुलदेवी नावं रूपं तिचे वेगवेगळे, पण देवी आई तीच आहे. तर यावर्षी आपल्या घरात तुम्ही घट बसवत असतात, अखंड दिवा लावला जातो. ज्या घरात कुलदेवीची 9 दिवस सेवा उपासना केली जाते त्या घरात कायम कुलदेवता प्रसन्न राहते, कायम आपल्या कुळाचं, घराचं, लेकराबाळांचं रक्षण करते आणि कायम पाठीशी उभी राहते. नवरात्रीत महिलांनी, स्त्रियांनी हे नियम, काही नियम असतात. आपण जी सेवा करतो त्याला काहीतरी नियमसुद्धा असतात आणि नियम वापरून, नियम महत्त्वाचे नियम पाळून जर आपण देवी आईची सेवा केली तर आपल्याला हमखास देवी आई फळ हे 100% देतेच. घरात आपण देवीची सेवा करतो तर आपल्या घरात कायम देवी आई प्रसन्न राहते, लक्ष्मी अखंड वास करते. तुमच्या घरात जर नवरात्री तुमच्या घरात घट बसवले असतील, म्हणजे घट बसवणार असाल आणि बसवत असाल किंवा बसवत नसाल तरी पण 9 दिवसात घरात आपल्या पावित्र्य राखलं पाहिजे. घर स्वच्छ रोज, महिलांनो रोज सकाळी 9 दिवस नित्य नियम बनवून घ्या, घर स्वच्छ झालंच पाहिजे. सकाळी लवकर उठा 9 दिवस आणि रोज गोमूत्र थोडंसं पाण्यात गोमूत्र आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून हे पाणी आपल्या घराच्या कान्याकोपऱ्यात 9 दिवस रोज नित्य नियमाने शिंपडून द्या. रोज 9 दिवस नित्य नियमाने घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. रोज नवीन नवीन हळदीचं लेपन करा. उंबरठ्याची रोज पूजा करा. दारात रांगोळी रोज नवीन, अगदी छोटी काढली तुम्ही तरी चालेल, पण रोज नित्य नियमाने ही सेवा आपल्या घरादाराची झालीच पाहिजे. उंबरठ्याची पूजा करून रोज महिलांनो झेंडूची फुलं अगदी लहान लहान जरी तुम्ही दोन्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला वाहिली तरीही चालेल. नवरात्री झेंडूच्या फुलांना खूप खूप महत्त्व असतं. ज्या घरात दाराशी झेंडूची फुलं असतात लावलेली, आंब्याची पानं, आंब्याची डहाळी लावलेली असते, आंब्याची तोरणं लावलेली असतात, त्या घराचं गोकुळ होतं. माता लक्ष्मी अखंड वास करते. लक्ष्मी नारायणाचा वास त्या घरात अखंड राहतो आणि कुलदेवी कायम प्रसन्न राहते. म्हणून महिलांनो 9 दिवस नित्य नियमाने उंबरठ्याची पूजा करा आणि उंबरठ्यावर दोन्ही साईडला हळदी कुंकू वाहून झेंडूची 2 फुलं रोज नवीन व्हा. तुम्ही अशा पद्धतीने घरदार सुशोभित ठेवले तर कुलदेवी बरोबर माता लक्ष्मी प्रसन्न राहील. नवरात्री संध्याकाळी दाराशी तुळशीजवळ दिवा अवश्य लावा. नित्य नियम बनवून घ्या. आपण तर नेहमीच करतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. माझ्या सर्वच मैत्रिणी हे नियम पाळतच असतील आपल्या घरात वर्षभर, पण 9 दिवसात माझं सांगण्याचं काम आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. रोज नित्य नियमाने संध्याकाळी आणि सकाळी दाराशी तुळशीजवळ दिवा अवश्य लावा. तुळशीजवळ तुपाचा दिवा अवश्य लावा. देवघरात सुद्धा एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा अवश्य लावा. आपण अखंड दिवा तर आपल्या कुलदेवीचा लावणारच आहोत. घरात लहान मुली असतील तर रोज 9 दिवस मुलींना सुद्धा कपाळी हळदी कुंकू, आंघोळ झाली की आपल्या मुलींना सुद्धा हळदी कुंकू लावून त्यांना नमस्कार करा. नाहीच जमलं तर नवरात्रीत अष्टमीला, आता रोज नाही जमलं तुम्हाला, घाई गडबड असेल तर अष्टमीला तरी नवरात्रीच्या अष्टमीला 9 मुलींना बोलावून कन्यापूजन अवश्य करा. आता तुम्हाला नाही 9 मुली मिळाल्या, किमान एक मिळाली तरीही चालेल, किंवा तुमच्या घरातील मुलगी असेल लहान, तिला पूजलं तुम्ही तरीही चालेल. मुलींनाच बोलवा, ज्यांना 4 दिवस येत नाही अशा मुलींनाच बोलवायला. आणि कन्यापूजनाबरोबर कन्येंना तर बोलवा, पण एक त्याबरोबर एका मुलाला सुद्धा, लहान मुलाला सुद्धा बोलवायचं आहे. असे तुम्हाला 9 मुली आणि एक मुलगा असं पूजन अवश्य करा. नवरात्रीत कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तुम्हाला 9 दिवसात कुठली सेवा नाही जमली तरी कन्यापूजन करायला विसरू नका. महिलांनो, कन्यापूजन नक्की करा. तुम्हाला जेवढ्या कन्या मिळतील ना तरी तेवढ्या बोलवून घ्या. एक मिळाली तर 1, 5, 7, 9 अशा कन्या बोलवून ज्यांना 4 दिवस येत नाही, मासिक धर्म ज्यांना सुरू झालेला नाही, अशा कन्यांना, अशा मुलींना बोलावून कन्यापूजन करा, त्यांना गोडधोड खायला द्या, तांदळाची खीर द्या, शिरा द्या किंवा आपण चणे करतो चण्याचा प्रसाद तो द्या, त्यांना गजरा, साज शृंगाराचे सामान भेट, म्हणजे तुम्ही जे आणलेलं असेल कन्यापूजनासाठी ते त्यांना देऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर कन्यापूजन करताना कन्येंना गोड पान, प्रत्येक कन्येला पानाचा विडा द्यायला विसरू नका. महिलांनो, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्याला बरंच काही देऊन जातात, ही सेवा करायला चुकू नका. कन्या म्हणजे आपण प्रत्यक्ष माता लक्ष्मी, आपली कुलदेवी पूजन करणार आहोत त्या दिवशी अष्टमीला, म्हणून मुलींना सर्व काही द्याल तुम्ही, पण त्याबरोबर पानाचा विडा दिल्याशिवाय कन्यापूजन पूर्ण होतच नाही. म्हणून महिलांनो, अगदी लहानसा पानाचा विडा तुम्ही स्वतः घरी बनवला किंवा दुकानातून बनवून आणा, लहान मुलींना द्यायचा असं सांगून त्यांना त्यात फक्त बडीशेप, गुलकंद, चेरी, खोबऱ्याचा किस आणि एक लवंग असं टाकून छोटासा पानाचा विडा बनवून तो पानाचा छान असा गोड विडा बनवून जेवढ्या कन्या तुमच्याकडं पूजनाला आल्या असतील त्यांना नक्की द्या. मग एक कन्या असेल किंवा 9, सर्व कन्यांना मुलींना एक एक गोड पानाचा पूजेनंतर आधी पूजा करून घ्या त्यांची आणि त्या घरी जायला निघाल्या त्यांना त्याबरोबर त्यांच्या हातात एक गोड पानाचा विडा त्यांच्याबरोबर नक्की द्या. त्यांनी घरी नेला आणि त्यांच्या घरातील इतरांनी खाल्ला तरी चालेल, फक्त गोड विडा कन्येंना देणं अष्टमीला खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय अष्टमीची पूजा पूर्णच होत नाही. विड्याच्या पानांना नवरात्रीत खूप महत्त्व आहे आणि आपण जेव्हा कन्यापूजन करतो, प्रत्यक्ष लक्ष्मी पूजतो, कुलदेवी पूजन करतो, ते त्या मुलींना पानाचा विडा जरूर द्या. त्याचबरोबर 2-2 पानं, एक सुपारी, म्हणजे प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगवेगळी असते. काही ठिकाणी 2-2 पानं, त्यावर सुपारी, पैसा असं सुद्धा दिलं जातं. यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर अतिशय प्रसन्न होते. तुम्ही जसं दरवर्षी कन्यापूजन करता अगदी तशाच पद्धतीने करा, फक्त गोड पानाचा विडा देऊन तर बघा, घरात नक्की तुमच्या धन, ऐश्वर, सुख, समाधान नक्की देईल कुलदेवी आणि कायम प्रसन्न राहील. नवरात्रीत आपल्या घरी कुणी गरीब येवो किंवा श्रीमंत येवो, ती व्यक्ती आली की तिला खाली हात पाठवू नका. एखादी महिला आली, कुणी गरीब श्रीमंत कोणीही येवो तुमच्या घरात, तिला हळदी कुंकू लावून एखादं फळ देऊन तिचा मानसन्मान करून तिचे पाय पडून मग तिला घरी पाठवा. 9 दिवस देवी आईला वाहिलेलं कुंकू, आता 9 दिवस आपण देवी आईला रोज हळदी कुंकू वाहणार आहोत.
रोज तुम्ही 9 दिवस जरी कुंकुमार्चन केलं काहीही हरकत नाही, तर कुंकुमार्चन केलेले कुंकू नक्की सांभाळून ठेवा. दसऱ्याच्या दिवशी नीट काढा, एका पुडीत किंवा एखाद्या डबीत सांभाळून ठेवा आणि वर्षभर ते कुंकू रोज आपल्या कपाळी लावत जा महिलांनो. यामुळे आपल्याला संसारात सुख, अखंड सौभाग्य लाभणार आहे. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. नवरात्रीतलं हे कुंकू निर्माल्यात टाकू नका, नीट सांभाळून ठेवायचं आहे. नवरात्रीत कुणाचा चुकून सुद्धा अपमान करू नका. आपली कुलदेवी कोणत्या रूपाने आपल्याला दर्शन देऊन जाईल सांगता येत नाही, म्हणून सर्वांचा मान ठेवा. घरातीलच नाही बाहेरच्यांचा सुद्धा मान ठेवा. नवरात्रीत आपल्या घरातील वातावरण शांत समाधानी राहील यांची प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने आणि घरातल्या प्रत्येक मंडळीने काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने काळजी घ्या. घरात भांडणं कटकटी होणार नाही. घरात कुणीच कुणाचं मन दुखवू नका. मद्यपान होणार नाही, आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची नक्की काळजी घ्या. अपशब्द अजिबात वापरू नका. या 9 दिवसात ब्रह्मचर्याचे पालन 9 दिवस काटेकोरपणे करायचंच आहे. नवरात्रीत महिलांनी काळे कपडे अजिबात घालू नका. फाटके तुटके कपडे घालून नवरात्रीत देवी आईची पूजा करू नका. चांगले स्वच्छ धुतलेले असले तरी चालेल, फक्त ते कपडे 4 दिवस वापरलेले नाही याची काळजी घ्या. स्वच्छ कपडे घालून देवी आईची पूजा करायची आहे आपल्याला. नवरात्रीत 9 रंगांचे खूप महत्त्व असते. ज्या दिवशी जो रंग असतो त्या रंगाची साडी किंवा ड्रेस नक्की परिधान करा. यामुळे कुलदेवी माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. त्या रंगाची साडी किंवा ड्रेस नक्की घाला. यामुळे तुमची देवी आई तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. तुमच्या लहान मोठ्या मुली असतील त्यांना सुद्धा या 9 दिवसांचे आणि 9 रंगांचे महत्त्व नीट समजावून सांगा. सवाशीण स्त्रियांनी नवीन काचेच्या बांगड्या हा नियमच आहे महिलांनो. तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी नवीन बांगड्यांचा चुडा हातात नक्की भरा. त्याशिवाय तुमची नवरात्रीची केलेली सेवा कधीच फलदायी ठरणार नाही. नक्की आधीच्या बांगड्या काढून टाका. 4 दिवसात वगैरे घातलेल्या असतील त्या बांगड्या त्या काढून टाका. आणि जरी असतील चांगल्या तर मी म्हणेल नवरात्र सोन्यासारखा उत्सव आहे आपल्या देवी आईचा. नवरात्रीचा आपण जागरण उपवास तापास करणार आहोत, तर मी म्हणेल नक्की डझनभर बांगड्या घेऊन या स्वतःसाठी आणि नवीन हिरव्या बांगड्यांचा चुडा हातात नक्की भरा. आणखीन एक डझन घेऊन या आणि देवी आईला सुद्धा आपल्या ओटीत आईला सुद्धा त्या बांगड्या अर्पण करायच्या आहे. तुम्ही 2 डझन बांगड्या घेऊन या आणि आईला सुद्धा डझनभर बांगड्या ओटीत नक्की द्या. आणि तुम्ही स्वतः सुद्धा आपल्या हातात अर्धा अर्धा डझन म्हणजे डझनभर बांगड्या घालायला विसरू नका महिलांनो. काचेच्या बांगड्यांना 9 दिवसात खूप महत्त्व आहे. त्याशिवाय देवी आईची ओटी सुद्धा पूर्ण होत नाही. मग आपण जर खाली हाताने देवी आईची पूजा केली तर ती कधीच फलदायी ठरणार नाही. महिलांनो, काचेच्या बांगड्या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी, घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी आपण 3 ऑक्टोंबरला आपल्या हातात चुडा नक्की भरा, बांगड्या नक्की भरायच्या आहे हिरव्या. तुम्हाला लाल रंग आवडत असेल, पिवळा रंग, पहिला दिवस पिवळ्या रंगाचा आहे, तुम्ही पिवळ्या काचेच्या बांगड्या घातल्या काही हरकत नाही, रंगावर नाही, पण काचेला खूप महत्त्व आहे. काचेच्या बांगड्या नक्की घाला. नवरात्रीत मंगळवारी, शुक्रवारी देवी आईला विडा अर्पण करायला विसरू नका. आपण जसं कन्यापूजनामध्ये पानाचा विडा कन्यांना देणार आहोत, तशाच पद्धतीने नवरात्रीत मंगळवारी किंवा शुक्रवारी एक दिवस तुम्ही ठरवून घ्या किंवा अष्टमीलाच आपल्या कुलदेवीला एक पानाचा विडा अर्पण करायचा आहे. गोड पानाचा विडा किंवा तांबूल, तुम्ही कुटून तांबूल केला तरीही चालेल. तुम्ही नंतर तो प्रसाद खाऊ शकता. घरातील मंडळी, तुम्ही नवरा बायकोने खाल्ला काही हरकत नाही, पण देवी आईला तांबूल किंवा पानाचा विडा अर्पण करायला विसरू नका. खूप मोठी आणि प्रभावी सेवा आहे. नवरात्रीत रोज दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ घंटी वाजवून आरती अवश्य करा. संध्याकाळी न चुकता कापूर जाळून देवी आईला ओवाळून संपूर्ण घरात कापूर अवश्य फिरवा. आणि मी म्हणेल नवरात्रीत रोज 2-4 कापूर वड्या जाळा आणि त्यावर 2-2 लवंग जाळा. या लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते, कुलदेवी खूप प्रसन्न होते. रोज 9 दिवस महिलांनो 2-2 लवंग जाळायला विसरू नका. चांगल्या फुलाच्या 2 लवंग घ्यायच्या आणि कापूरसोबत जाळा, संपूर्ण घरात फिरवा. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता, शत्रुपीडा, तुमच्या घराला कोणी वाईट नजर सुद्धा कधी लावू शकणार नाही आणि तुमच्या घराला, लेकराबाळांना, केसाला सुद्धा धक्का कोणी लावू शकणार नाही. म्हणून 2-2 लवंगा 9 दिवस जाळायला विसरू नका. रोज नित्य नियम बनवा. संध्याकाळी दिवा अगरबत्ती केली की कापूर जाळा, 2 लवंग जाळा, देवी आईला ओवाळा, आरती करा आणि संपूर्ण घरात फिरवा. बघा काय तुम्हाला फरक जाणवतोय. रोज घटाला झेंडूच्या फुलांची किंवा वेगवेगळ्या फुलांच्या किंवा पानाच्या, विड्याच्या पानांच्या माळी अवश्य चढवायच्या आहे. धान्याला पाणी अवश्य द्या. नवमीला संध्याकाळी घट हलवताना कधी पण नवमीला तुम्ही संध्याकाळी किंवा दुपारी, म्हणजे तुम्ही जेव्हा नवमीला किंवा दसऱ्याला घट हलवणार तेव्हा पहिल्यांदा उत्तर दिशेकडे घट हलवायचा. यामुळे लक्ष्मी कुबेर प्रसन्न होतात आणि घरात धनधान्याचे भांडार लागतात. कायम कुलदेवी आपल्यावर आशीर्वादांचा भरभराट करत असते. वर्षभर आपल्या घरात कशाला कमी पडत नाही, अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून तुम्ही घटस्थापना करतात आणि जेव्हा घट हलवतात तो उत्तर दिशेकडेच पहिल्यांदा हलवायचा आहे. हा नियम आहे. खूप छान तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. घरात लहान मुली असतील त्यांना या 9 दिवसात अजिबात रागवू नका. महिलांनो, चापट मारू नका. 9 दिवसातच काय, कधीच आपल्या लेकरांवर हात उगारू नका. प्रेमाने समजवा.
जेवढे प्रेमाने समजवाल तेवढे मुलं मुली जास्त ऐकतील. तेच जर तुम्ही चापट मारली, इतरांसमोर मुलांवर हात उगारला तर मुलं अजिबात ऐकत नाही. म्हणून या 9 दिवसात कधीच मुलांवर रागवू नका आणि चापट पण मारू नका, पण या 9 दिवसात लेकरांवर चुकूनसुद्धा हात उगारू नका, मुलींवर तर अजिबात नाही. या 9 दिवसात घरात चप्पल घालू नका, मळालेले फाटके तुटके कपडे, साडी, ड्रेस घालू नका चुकूनसुद्धा. मुलींनासुद्धा चांगले कपडे वापरायला द्या. देवीची पूजा सेवा चुकूनसुद्धा म्हणजे फाटके तुटके काळ्या रंगाचे कपडे घालून देवी आईची सेवा करू नका. धुतलेले वस्त्र घालून नीट तयार होऊन साज शृंगार करून महिलांनो 9 दिवसात तुम्ही स्वतःकडं नीट लक्ष द्या. छान हातात बांगड्या, कानातले, जेवढं तयार होता येईल तेवढं तयार होऊन छान साज शृंगार करून आपल्या देवी आईची आपल्याला पूजा करायची आहे. या 9 दिवसात प्रसन्न मनाने देवीची पूजा करा. या 9 दिवसात महिलांनी उठता बसता आपल्या कुलदेवीचा मंत्र जपा. जेवढं आपल्याला मंत्र जपता येईल, तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल किंवा ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः किंवा ओम श्रीम नमः, माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. तुम्हाला उठता बसता जेवढं जमेल ना, अखंड मोजत बसू नका तुम्ही किती मंत्र जप करताय, अखंड मंत्र जप करत राहा. बघा 100% फळ मिळेल तुम्हाला. घरात कुणीतरी घटस्थापनेजवळ असेल तर तुम्ही पती पत्नी मुलं जाऊन तुमच्या कुलदेवीचे दर्शन नक्की करून या. देवीची ओटी भरा, गोडधोड नैवेद्याचा नक्की देवीला नैवेद्य दाखवा. नवरात्रीत जरूर या सेवा करा. तुमच्या घरात जर कुलदेवी जवळ बसायला कोणीतरी असेल आणि तुमचं कुलदेवीचं मूळ स्थान जर जवळ असेल तर नक्की कुलदेवी आईचं दर्शन नक्की घ्यायचं आहे. उपवासात आता उपवास करताना उपवासात फळ, दूध असे पदार्थ अवश्य खा. तसेच उपवासात साबुदाणा, भगर, शेंगदाणे, राजगिरा, खजूर, फळ, दूध, दही, सुकामेवा, बटाटे, भेंडी, डांगर असे पदार्थ नवरात्रीच्या उपवासात अवश्य खावे. पण हे पदार्थ खाताना तिखट खारट खाऊ नका. आपण जसं अन्न खातो तसेच आपले आपले विचार होत असतात. म्हणून नवरात्रीत तुम्ही उपवास करतात तर साधा फराळ घ्या, म्हणजे तुमचं मनसुद्धा शांत राहील. उपवास काही जण 9 दिवस पूर्ण उपवास करतात आणि दसऱ्याला उपवास सोडतात, फळ दूध घेऊन उपवास करतात. रोज 9 दिवस फळ दूध आहार घेऊन उपवास करतात. तर काही महिला 9 दिवस एक वेळ उपवास करतात, सकाळी आणि संध्याकाळी जेवण करतात, असे सुद्धा उपवास करतात. तर काही महिला उठता बसता उपवास करतात, म्हणजे पहिल्या माळेला उपवास करतात आणि दुसऱ्या माळेला उपवास सोडतात आणि अष्टमी किंवा नवमीला उपवास धरतात आणि शेवटच्या दिवशी हा उपवास धरून दसऱ्याला सोडतात किंवा अष्टमीचा उपवास नवमीला सोडतात. म्हणजे ज्याची त्याची परंपरानुसार आपण उपवास करायचा असतो. असे उठता बसता सुद्धा तुम्हाला उपवास करता येईल. आजारी व्यक्ती असेल, आजारी महिला, अशक्त, गरोदर या 3 महिलांनी चुकून सुद्धा उपवास करू नये. तुम्ही देवी आईची सर्व सेवा करा पण उपवास करू नका. 4 दिवस आले तर घटस्थापना कुणाकडून तरी करून घ्या. म्हणजे पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या दिवशी 4 दिवस आले तर तुम्ही कुणाकडून तरी करून घेतलं सांगून सवरून नीट तरीही चालेल. आणि घटस्थापना झाल्यावर 4 दिवस आले तर घटाची देवी आईची सेवा घरातील इतर व्यक्तींनी करून घेतली तरीही चालेल. किंवा कोणी नसेल घरात, कामानिमित्त बाहेर गेले असतील, अगदी शेजारचे असतील तुमचे ओळखीचे, त्यांनासुद्धा हातपाय धुवून सेवा करायला लावली काहीही हरकत नाही. नवरात्रीत 9 दिवस देवीचे जागरण करायचे असते, म्हणून 9 दिवसात कमी झोपा, कमी खावे, कमी बोलावे हे नियम महिलांनो, स्त्रियांनो जरूर पाळा. या नवरात्रीत जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करायची आहे. त्याचबरोबर शारदीय नवरात्रीत प्रत्येकाच्या घरात, आपल्या घरात घटस्थापना होणार आहे, देवी आईचा कलश स्थापना होणार आहे, आपण अखंड दिवा लावणार आहोत. म्हणजे प्रत्येकजण आपल्या घरात देवी आईची सेवा हे आपण करणारच आहोत. मग या नवरात्रीला सुरुवात होण्याआधी, घटस्थापना होण्याआधी आपल्या घरात आपल्या देवी आईच्या आवडीच्या वस्तूसुद्धा आपल्याला आणायच्याच आहे. तर शारदीय आश्विन नवरात्रीला आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा फोटो हा असलाच पाहिजे आणि टाकसुद्धा हवा. पण तुम्ही जर सासू सासऱ्यांकडं तुमचा टाक असेल तर काही हरकत नाही, तुमच्याकडं फोटो असेल कुलदेवीचा तरीही चालेल. घरात कुलदेवीच्या सेवेसाठी, पूजेसाठी या महत्त्वाच्या वस्तू असतात, म्हणजे तुमच्याकडं फोटो असायलाच हवा आणि टाकसुद्धा असला तर अतिउत्तम. तुम्ही आत्ताच टाक देवी आईचा करायला टाकला आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जरी घरी घेऊन आला काही हरकत नाही, जरूर घरी आणा या वस्तू. त्याशिवाय घटस्थापना होऊ शकत नाही. तुम्हाला देवीसाठी वस्तू म्हणजे पितृपक्षात नसेल आणायचे. आता काही महिलांचं असतं की पितृपक्षात आम्ही घटस्थापनेच्या वस्तू अजिबात खरेदी करत नाही, तर मग तुम्ही 3 ऑक्टोंबरला गुरुवार रोजी घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा आणू शकता. कुलदेवीचा फोटो किंवा टाक तुम्ही या वस्तू नक्की आणा, त्याशिवाय आपली घटस्थापना होऊ शकत नाही. त्याचबरोबर तुमच्याकडं दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ पोथी नसेल तर या घटस्थापनेच्या दिवशी आवर्जून आणा. त्याचबरोबर तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल माता लक्ष्मीचं तर तुम्ही तेही आणू शकता. तुम्हाला महालक्ष्मी आईची कमळात बसलेली मूर्ती आणायची असेल तर घटस्थापनेसारखा सोन्यासारखा दिवस पुन्हा नाही.
ती मूर्तीसुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता आणि छान अशी पंचोपचारे पूजा करून तिची स्थापनासुद्धा तुम्ही देवघरात करू शकता. त्याचबरोबर गजलक्ष्मीची जोडी उंचावलेल्या, सोंड उंचावलेल्या हत्तींची जोडी तुम्हाला आणायची असेल देवी आईच्या आजूबाजू तर तुम्ही आनंदाने घेऊन या या घटस्थापनेच्या दिवशी. त्याचबरोबर 7, 11, 21 पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या घेऊन या. देवी आईला खूप कवड्या प्रिय आहे. घटस्थापनेसाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे अखंड दिवा, जे तुम्हाला कुलदेवीची सेवा करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू असतील, आपला तांब्या, कलश किंवा तामण वगैरे, घंटी, आपलं हळदी कुंकवाचा करंडा, म्हणजे ज्या वस्तू आपल्याला देवघरात लागतात त्यासुद्धा तुम्ही घटस्थापनेच्या आधी आणून ठेवल्या किंवा घटस्थापनेच्या दिवशी तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्याकडं असतील या वस्तू तर स्वच्छ करून त्याच वापरल्या तरीही चालेल. घटस्थापनेसाठी आता मी तुम्हाला 2 वस्तू सांगत आहे ज्या मसाला बाजारातून तुम्हाला आणायच्या आहे. या वस्तू जर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी घरात आणल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल आणि या वस्तू खूप गरजेच्या आहे, रोज तुम्हाला या लागणार आहे 9 दिवसात. तर तुम्हाला लवंग आणि दालचिनी या 2 वस्तू माता लक्ष्मी कुलदेवी प्रिय वस्तू आहे. महिलांनो, या 2 वस्तू नक्की घेऊन या.